Nalasopara पूर्वमधल्या एका खाणीत 5 जण बुडाले. दोघांचे मृतदेह सापडले, 3 जण अजूनही बेपत्ता. लोकसभेतला विजय ही सुरुवात आहे. लोकसभेच्या विजयानंतर पवार, ठाकरे आणि थोरातांची पहिली संयुक्त पत्रकार परिषद. विधानसभेतही लोकसभेच्या यशाची पुनरावृत्ती करण्याचा विश्वास. निवडणुकीपूर्वी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि त्यांच्या पिलावळींचा सोलापूरमध्ये दंगली घडवण्याचा प्लॅन होता. काँग्रेसच्या खासदार प्रणिती शिंदे यांचा गंभीर आरोप. भाजपनं आरोप फेटाळले. लोकसभेमध्ये सोसलेल्या त्रासाचं उत्तर देणार, विश्वजित कदम यांचा भर सभेत इशारा. हाय प्रोफाईल शीना बोरा हत्याकांडात मोठा निष्काळजीपणा. पोलिसांनी 2012 साली जप्त करून जे जे रुग्णालयात ठेवलेला शीना बोराचा सांगाडा आणि हाडं गायब. पराभवाचं एक कारण म्हणजे मराठा. चंद्रकांत पाटील यांचं मोठं विधान. ओबीसींच्या सगळ्या सवलती मराठा समाजाला दिल्या तरीही भाजपबद्दल असंतोष का? चंद्रकांत पाटील यांचा सवाल. हिंगोलीमध्ये उद्धव ठाकरेंना मोठा धक्का. माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीत मुंबईमध्ये पक्षप्रवेश. विधानसभेला काँग्रेस पक्ष स्वतंत्र लढण्याची चर्चा. नाना पटोलेंच्या विधानामुळे चर्चा. काँग्रेसची 288 जागांवर तयारी. पटोलेंच्या सूचक विधानामुळे चर्चांना उधाण. बद्रीनाथला निघालेल्या 14 भाविकांवर काळाचा घाला. खासगी बस अलकनंदा नदीमध्ये कोसळली आणि भीषण अपघात. पदव्युत्तर अभ्यासक्रमांच्या नाव नोंदणीला मुदतवाढ. 19 जूनपर्यंत ऑनलाईन नाव नोंदणी करता येणार. 26 जूनला पहिली यादी.